विचारपुष्प या कार्यक्रमात आज ऐकूया संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ.
लेखन आणि निरूपण स्नेहा शिनखेडे यांचं.
प्रेमाचा सुकाळ.
माणसाचं जीवन जेव्हा निसर्गाशी जोडलेलं होतं तेव्हा त्याचे जिव्हाळ्याचे भावबंध सूर्य, चंद्र, आकाश, धरतीसह समस्त पशुपक्ष्यांमध्ये गुंतलेले होते. भल्या पहाटे झोपेतून उठवण्याचं काम हा कोंबडा करीत असे. कोंबड्याचा आणि माणसाचा हा संबंध वेदकाला इतका जुना आहे. तो सूर्याचा मित्र आहे. रथ घेऊन सूर्य जेव्हा पृथ्वीवर यायला निघतो तेव्हा प्रथम कुणाला बरं कळतं तर ते कोंबड्याला. चाणक्य म्हणतो, कोंबड्यापासून युद्ध, पहाटे उठणे, बांधवांसह भोजन आणि संकटात सापडलेल्या स्त्रीचं रक्षण या गोष्टी शिकाव्या. कार्तिकेयाच्या मंदिरावर कोंबड्याचं चिन्ह असतं. पहाट आणि कोंबडा यांचं अभिन्न असं नातं आहे. जात्यावर बसून ओवी गाणारी आपली पूर्वज स्त्री म्हणते, रोज पहाटे महादेव, मारुती आणि दत्त हे कोंबडा आरवला न की नदीवर स्नानाला जातात आणि शांत झोपलेल्या नदीला हळूच जागं करतात. कोंबड्याचं हे ऋण जाणून दत्तगुरूंनी त्याच्या तुऱ्यावर लाल असा गुलाल टाकला आणि सूर्यप्रतीकाला सौंदर्य बहाल केलं. श्री समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक यामध्ये 10 श्लोक हे प्रभाते मनी राम चिंतित जावा यावर लिहिले. समर्थांनी पहाटे रामनाम घेण्याचा आग्रह का बरं धरला? अनंत दामोदर आठवले मनोबोध या आपल्या ग्रंथामध्ये म्हणतात, मनुष्याजवळ असणाऱ्या अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या दोषांना घालवणारं श्रीराम नाम आहे, म्हणून ते प्रभातकाळी घ्यावं. ज्यामुळे दोषांचं पोषण होईल अशा गोष्टी पहाटे उठून करण्याऐवजी रामनामाचं स्मरण करणं, चिंतन करणं हे सर्व जीवन शुद्ध आणि निर्मळ होण्याच्या दृष्टीने फार उपयुक्त असतं. पहाटे उठून साधना करण्याचा आग्रह सर्व संत मंडळींनी धरलाय. निशाचर, विषयी, षड्रिपुधारक ही मंडळीनं पहाटे शांत अशी झोपलेली असतात. त्यामुळे होतं काय की वाईट विचारांचं प्रदूषण हे तेव्हा वातावरणात नसतं. ब्राह्ममुहूर्ती नियमित साधना करणारे साधक, पूजा अर्चा करणारे पंडित, सात्विक विचारांची माणसं ही उठलेली असतात आणि त्यांची स्पंदनं जी असतात ती हवेमध्ये लहरत असतात. त्यामुळे होतं असं की साधनेसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते, जप चांगला होतो.
दत्तावतारी संत पूजनीय नाना महाराज तराणेकर असं म्हणत, मन आणि घड्याळ हे एकसारखे असतात. घड्याळाला एकदा चावी दिली की ते बिनबोभाट 24 तास काम करतं. त्याप्रमाणे मनाला रोज थोडी तरी उपासनेची चावी दिली ना, तर दिवसभर आनंद मिळतो. पहाटे मनात सुरू झालेलं नामस्मरण गती थोडी कमी जास्त झाली तरी सुरूच असते. एक ओवी अशी आहे, सकाळी उठून आधी रामाचं नाम घ्यावं, माय धरणीवर मग पाऊल टाकावं. राम राम म्हणू राम साखरेचा खडा, पाटच्या पारी ग एक मुखामंदी सोडा. तोंड गोड करणारा साखरेचा खडा म्हणजे राम. श्रीरामांचं नामस्मरण मनामधल्या व्यथा चिंता दूर करून मनाला आनंद आणि प्रसन्नता देत. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्यसेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. समर्थ रामदास स्वामींनी मारुतीरायाची भूपाळी लिहिली आहे. अंजनी माता हळुवारपणे मारुतीला उठवताना असं म्हणते, अरे प्रभात झाली, सूर्योदय झाला, राम सिंहासनी बसलाय आणि तुझ्या वाचून खोळंबलाय. राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सुग्रीव, बिभीषण, जामुवंत, वशिष्ठ, नारद आणि सगळे वानर तुझी वाट बघत आहेत. अंजनी मातेचं हे बोलणं ऐकून हनुमंत जागा होतो. तर उठला असे हनुमान प्रेमे टाळी या पिटी. संत नामदेव महाराजांनी लिहिलेल्या भूपाळीमधली पहाट जरा वेगळी आहे. माणसाला आत्मविस्मृती होते आणि मायेचं पांघरून घेऊन तो गाढ असा झोपी जातो. तेव्हा त्याला बाह्य नाही तर अंतर्यामी जाग यावी लागते. संत नामदेव महाराज म्हणतात, उठा भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
विचारपुष्प यामध्ये आज आपण भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम ऐकला. संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.